बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी मऊसूत लुसलुशीत उकडीचे मोदक बनवणार आहोत. तुम्ही ही उकड बघू शकता, अगदी लोण्यासारखी मऊसूत ही उकड तयार झाली आहे. उकडीच्या मोदकासाठी लोण्यासारखे उकड काढून कापसासारखे मऊ लुसलुशीत दिवसभर मऊसूद राहणारे भरपूर सारण भरलेले हे 21 कळ्यांचे मोदक आज आपण बनवणार आहोत. उकडीचे मोदक बनवायचे आहेत, पण उकड व्यवस्थित तयार होत नाही. मोदक तयार झाल्यानंतर वाफवलेल्या मोदकांना चीर पडते किंवा मोदक फाटतात. मोदक बनवताना भरपूर अशा हातून चुका होतात, त्यामुळे आपले मोदक अगदी कापसासारखे मऊसूत होत नाही आणि म्हणूनच आज हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. सुरुवातीला मी मोदकाचे सारण बनवून घेणार आहे. यासाठी मी कढईमध्ये एक चमचा भरून साजूक तूप गरम करून घेतलं आहे. तूप इथे हलकं गरम झालं आहे. आता यामध्ये ओल्या नारळाचा किस आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. एक मध्यम आकाराचा नारळ किसून घेतलेला आहे. वाटीच्या मापाने आपल्याला हा किस मोजून घ्यायचा आहे. वाटीमध्ये हा खोबऱ्याचा किस अगदी गच्च दाबून मी भरून घेतलेला आहे. 2 वाटे इतका हा खोबऱ्याचा किस निघालेला आहे. खोबऱ्यामधला मॉइश्चर पूर्णपणे निघून जावा यासाठी आपण सुरुवातीला फक्त खोबरं तुपामध्ये परतून घेणार आहोत. मोदकाच्या सारण्यासाठी आपल्याला तेल किंवा डालडा न वापरता साजूक तूपच घ्यायचं आहे. सारण्यामध्ये साजूक तूप घातल्यामुळे सारण्याला ना खूप छान असा सुवास येतो. गॅसची फ्लेम अगदी कमीच ठेवली आहे आणि तुपामध्ये खोबऱ्याचा किस 3 ते 4 मिनिटं छान परतून घेतलेला आहे. जसजसं खोबऱ्यामधलं मॉइश्चर कमी होईल तसतसं नारळाचा किस थोडं कोरडं होत जातं. आपल्याला ना या किसाचा रंग बदलू द्यायचा नाही, म्हणून लगेचच यामध्ये मी आता गूळ घालणार आहे. मोदकाच्या सारण्यासाठी गूळ घेताना गूळ जास्त आपल्याला कोरडं घ्यायचं नाही किंवा जास्त चिकटही घ्यायचं नाही. तुम्हाला हवं असल्यास इथे तुम्ही केशरी रंगाचं गूळ घेऊ शकता. 2 वाटी गच्च भरून आपण ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. यासाठी गुळाचं प्रमाण आपल्याला 1 वाटी घ्यायचं आहे. यामध्ये गूळ घेताना आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे किंवा इथे तुम्ही गूळ पावडर देखील घेऊ शकता. गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सारण्यासाठी गूळ घेताना मी गूळ बारीक चिरून घेतल्यामुळे ना गूळ इथे लगेचच विरघळला आहे. गूळ विरघळण्यासाठी इथे जास्त वेळ लागला नाही. गूळ विरघळल्यामुळे या सारणाला ना थोडं पाणी सुटतं. सारणामधला ओलावा थोडा कमी होईस्तोवर आपल्याला हे सारण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आजचे हे मोदक गणपती बाप्पासाठी 21 कळ्यांचे केशरयुक्त मोदक मी बनवत आहे. यासाठी सारणामध्ये ना केशराचा तो एक सुवास यावा यासाठी यामध्ये काही केशर काड्या देखील घातलेल्या आहेत. सारण बनवताना तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा खसखस घालायचं असेल ना तरी ते देखील तुम्ही सारणामध्ये घालू शकता. केशर काड्या घातल्यानंतर आणखी थोडा वेळ सारण मी व्यवस्थित परतून घेतलं आहे. मोदकासाठीचं हे जे सारण आहे ना ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा भरून वेलची पावडर घातली आहे.
मोदकाच्या सारणामध्ये थोडं जायफळ किसून घातलं ना तर मोदकाच्या सारणाला ना खूप छान सुवास आणि स्वाद देखील येतो. यासाठी ना मोदकाचं सारण बनवताना मी थोडं तरी जायफळ यामध्ये किसून घालतेच. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर सारणामध्ये मी वेलची पावडर आणि जायफळ पावडर घातलेली आहे आणि पुन्हा एकदा हे सारण व्यवस्थित मी मिक्स करून घेत आहे. कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना वेलची पावडर किंवा जायफळ पावडर सगळ्यात शेवटी घातल्यामुळे ना त्या पदार्थामध्ये वेलची पावडरचा आणि जायफळ पावडरचा खूप छान असा सुवास तसाच कायम राहतो. या काही छोट्या मोठ्या टिप्स असतात जे पदार्थ रुचकर होण्यासाठी ना खूप महत्त्वाच्या ठरतात. तयार झालेल्या सारण आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. मोदकाच्या वरच्या आवरणासाठी आपण तयारी करणार आहोत. यासाठी इथे मी 2 वाटी मोदकाची पिठी घेतली आहे. तांदळाची पिठी आणि मोदकाच्या पिठीमध्ये भरपूर फरक असतो. मोदकाची पिठी मी घरीच बनवली आहे. इंद्रायणी तांदूळ, बासमती तांदूळ आणि आंबेमोहर तांदूळ समप्रमाणात घेऊन तांदूळ स्वच्छ धुवून पंख्याखालीच वाळवून घेतले होते आणि गिरणीमधून हे तांदूळ दळून आणले आहेत. वाटीने मोजून घेतलेले पीठ आपल्याला एका वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचे आहे, म्हणजे मोदकाची उकड काढण्यासाठी आपल्याला सोयीचे जाते. मोदकाची उकड काढण्यासाठी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. यामध्ये 1/4 वाटी दूध घालत आहे. हे केशरयुक्त दूध आहे. आज आपण केशरयुक्त मोदक बनवणार आहोत. यासाठी यामध्ये केशर घातलेलं दूध घातलेलं आहे. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा साजूक तूप घातलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम आचेवर ठेवून या पाण्याला ना चांगली उकळी येऊ द्यायची आहे. या पाण्यामध्ये मी दूध घातलेलं आहे. यासाठी आता मी यामध्ये मीठ घातलेलं नाही, पण ज्या वेळेला या पाण्यामध्ये आपण मोदकाची पिठी घालू त्यावेळेला पिठीसोबतच आपल्याला मीठ देखील मिक्स करून घ्यायचं आहे. दूध पाण्याच्या मिश्रणाला ना चांगली उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला ना मोदकाची पिठी घालायची आहे. या पिठीमध्ये ना अगदी थोडं मी मीठ देखील घातलेलं आहे. पाण्यामध्ये थोडं थोडं करून पीठ घालत जायचं आहे आणि उलटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवली आहे. या मोदकाच्या पिठाला ना चांगली उकड बसली पाहिजे, यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला कमी ठेवून अगदी एखाद मिनिटासाठी आपल्याला हे पीठ ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 1 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लगेचच बंद करायची आहे आणि या भांड्यावर आपल्याला झाकण ठेवून 5 मिनिटासाठी आहे ना हे तांदळाचं पीठ छान असं वाफवून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झाली आहेत, मी भांड्यावरचं झाकण काढलं आहे. आता तुम्हाला जरी ही उकड ना थोडी कोरडी वाटली ना तरी पीठ मळल्यानंतर ना अगदी व्यवस्थित आपले ही उकड तयार होणार आहे. तयार झालेली उकड ना मी एका परातीमध्ये काढून घेतली आहे. आता बघा, या भांड्यामध्ये आपण उकड तयार केली होती त्यामध्ये अजूनही थोडं पीठ ना भांड्याला चिटकून राहिलं आहे. मी 2 वाटी मोदकाचं पीठ घेतलं होतं, पण पाणी घेताना मी 2 वाटीपेक्षा थोडं कमी पाणी घेतलेलं आहे. म्हणून आता या भांड्यामध्ये ना मी 2 ते 3 चमचे इतकंच पाणी घालणार आहे आणि पाण्याला ना हलकी अशी उकळी येऊ द्यायचे आहे. भांड्याला हे चिकटलेलं पीठ आहे ना मी पाण्याच्या साहाय्याने काढून घेत आहे. आपल्याला हे पीठ ना वाया जाऊ द्यायचं नाही. आता मोदकाची पिठी मळण्यासाठी मी याच पाण्याचा वापर करणार आहे.
मोदकाची उकड आत्ताही गरम आहे. मोदकाची उकड ना गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायची आहे. यामधल्या ज्या गुठळ्या आहेत ना पेल्याच्या साहाय्याने सुरुवातीला मोडून घ्यायच्या आहेत. इथे मी वाटी घेऊन यामधल्या गुठळ्या मोडून घेत आहे. यानंतर ना हातानेच ही उकडणं छान मळून घेणार आहे. उकड मळताना हाताला चटके लागत असतील तर थंड पाण्यामध्ये थोडा हात बुडवून घ्यायचा आहे आणि उकड मऊसूद होईस्तोवर छान मळून घ्यायची आहे. आपण ज्या भांड्यामध्ये उकड काढून घेतली आहे ना त्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घेतलं होतं. त्याच पाण्याचा वापर थोडं थोडं करून ही उकडणं छान मऊसूद मळून घेतली आहे. जवळजवळ ना मी 10 ते 15 मिनटं ही उकडणं छान मळून घेतली आहे. तुम्हाला अगदी कापसासारखे मऊसूद मोदक हवे असतील तर उकड व्यवस्थित मळून घेणं खूप गरजेचं आहे. अगदी लोण्यासारखी आपली ही उकड तयार झालेली आहे. अजिबात हाताला ही उकड चिटकून राहत नाही. याचा ना एक छोटा गोळा तयार केला आहे. या गोळ्याची कडा बघू शकता, अजिबात कुठेही याला चिरा गेलेला नाही. इतकी मस्त अशी आपली ही उकड तयार झालेली आहे. उकड करण्यासाठी ना जितकं तुम्ही पीठ घेणार आहात तितक्याच प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला ना उकड काढलेलं भांडं दाखवते. बघा, आपण हे भांडं बऱ्यापैकी स्वच्छ करून घेतलं आहे. यामधलं बऱ्यापैकी पीठ आपण या उकड मळण्यासाठी वापरलेलं आहे आणि यामध्ये ना अगदी किंचित पाणी राहिलेलं आहे. म्हणजे 2 वाटी पिठी असेल तर आपल्याला 2 वाटी इतकं पाणी लागतं. ही मळून घेतलेली उकड छान मऊसूद राहावी यासाठी आपल्याला एका सुती ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवायची आहे. आपण इथे उकड तयार करून घेतलेली आहे आणि मोदकाचं सारण देखील तयार झालेलं आहे. यानंतर आपण लगेचच मोदक बनवण्यासाठी घेणार आहोत. इथे मस्त अशी आपली ही लोण्यासारखी उकड आहे. यामधला लिंबापेक्षा थोडा मोठा गोळा काढलेला आहे. हातावर व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. आज आपण 21 कळ्यांचे मोदक बनवणार आहोत, यासाठी याला जास्त पीठ लागतं. इथे लिंबापेक्षा थोडा मोठा आकाराचा गोळा घेतलेला आहे. हा गोळा पिठामध्ये व्यवस्थित घोळवल्यानंतर आता अंगठ्याने मध्यभागी हलकासा दाब देऊन याची छान अशी वाटी तयार करून घेत आहे. मध्यभागी अंगठा ठेवून ना बाकीच्या बोटाने ना आपल्याला ही पारी ना वरच्या बाजूने अशी वर वळवून घ्यायची आहे. ही वाटी ना आपल्याला जास्त जाडसर ठेवायची नाही किंवा अगदी पातळही तयार करायची नाही. मी ही वाटी बनवताना सुरुवातीलाच पीठ लावून घेतलं आहे. गरजेनुसार आपल्याला बोटांना पीठ लावत लावत आपल्याला ही वाटी ना बघा अशा पद्धतीने छान पातळ तयार करून घ्यायची आहे. इथे आपली ही छान पारी तयार झालेली आहे. आता मोदकांना कळ्या पाडायच्या आहेत. यासाठी बघा आपल्या हाताचा जो पहिला बोट आहे ना तो आतल्या बाजूने असा दाब द्यायचा आहे आणि बाजूचा अंगठा आणि जो तिसरा बोट आहे ना त्याला बाहेरून चिमटी द्यायची आहे. अशाच पद्धतीने ना अगदी जवळजवळ आपल्याला ह्या कळ्या पाडत न्यायच्या आहेत.
मोदकाच्या कळ्या जितक्या तुम्ही जवळ पाडाल ना तितका मोदक तयार झाल्यानंतर आपला हा मोदक दिसायला खूप छान दिसतो. या पारीला कळ्या पाडताना बोटांना पीठ चिटकून राहू नये यासाठी ना आपल्याला बोटांना थोडं सुखं पीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित कळ्या पाडता येतात. आता या तयार झालेल्या कळ्यांना एकदा मोजून घ्यायच्या आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21, बरोबर 21 याच्या कळ्या पडल्या आहेत. आता या मोदकाच्या वाटीमध्ये ना आपल्याला मावेल इतकं सारण भरायचं आहे. मोदकामध्ये सारण भरताना सारण आपल्याला अगदी कमी भरायचं नाही किंवा प्रमाणापेक्षा जास्तही भरायचं नाही. मोदकात जितकं मावेल तितकंच आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरल्यानंतर बघा अगदी अलगद हाताने आपल्याला मोदकनं बंद करायचं आहे. खूप हलक्या हाताने आपल्याला ह्या कळ्यांना अगदी जवळ घेऊन यायच्या आहे. कळ्या जवळ घेऊन येताना एखादी कळी आतल्या बाजूला दुमडली गेली असेल तर ती व्यवस्थित आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये थोडं कमी सारण वाटत आहे, यासाठी यामध्ये आणखी थोडं सारण मी घातलेलं आहे. मोदकाच्या कळ्या वरच्या बाजूने बंद करताना आपल्याला हे सारण आतमध्ये ढकलायचं आहे आणि अलगद हाताने ह्या कळ्यांना मी आता बंद करून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने हलक्या हाताने ह्या कळ्यांना मी बंद केल्या आहेत. मोदकाचं जे जास्तीचं पीठ आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. मोदक बंद करून झाल्यानंतर ना हलक्या हाताने ना आपल्याला अशा पद्धतीने हा मोदक ना फिरवायचा आहे, म्हणजे ह्या कळ्यांना ओपन होतात. आणि चिमटीने बघा ह्या कळ्या आतमध्ये गेल्या असतील ना तर अशा पद्धतीने चिमटीने व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायच्या आहेत. ह्या कळ्यांना असं चिमटीने थोडं बाहेरच्या बाजूने मी खेचत आहे. अगदी हलक्या हाताने करायचं आहे, नख लागता कामा नये, नाहीतर आपला हा मोदक फाटू शकतो. बघा इथे किती सुबक आपला हा मोदक दिसत आहे. आपला हा 21 कळ्यांचा मोदक इथे आपला तयार झालेला आहे. आपल्या ह्या तयार केलेल्या मोदकाच्या कळ्या बघू शकता, खूपच सुंदर दिसत आहे. आता तयार झालेले मोदक ना आपल्याला एका ओल्या सुती कापडामध्ये झाकून ठेवायचे आहेत, म्हणजे आपले हे मोदक सुकणार नाहीत. मोदक बनवताना तुम्हाला पिठाची वाटी तयार करता येत नाही तर तुम्ही लाटून देखील 21 कळ्यांचं मोदक किंवा 11 कळ्यांचं मोदक किंवा नॉर्मल मोदक देखील ही पारी लाटून तुम्ही मोदक बनवू शकता. इथे या पिठाला ना थोडं पीठ लावून घेतलं आहे. पिठाला ना जास्त देखील पीठ लावायचं नाही, नाहीतर मोदक कडक होतात. मध्यम जाडीचं आपण ही लाटी लाटून घेतलेली आहे. आपली ही छान अशी लाटी लाटून झाल्यानंतर याच्या आता आपल्याला कळ्या पाडायच्या आहेत. सुरुवातीला जशा आपण कळ्या पाडल्यात ना त्याच पद्धतीने आपल्याला ह्या 21 कळ्या पाडून घ्यायच्या आहेत.
या पारीच्या मी बरोबर 21 कळ्या पाडून घेतल्या आहेत. आता यामध्ये ना आपल्याला सारण भरायचं आहे. मोदकाच्या आत सारण भरताना आपल्याला सारण अगदी कमी भरायचं नाही किंवा अगदी जास्तही भरायचं नाही. सारण जास्त भरलं तर आपला हा मोदक फाटू शकतो. यासाठी ना मोदकामध्ये जितकं मावेल तितकंच आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. सारण भरताना एखादी कळी आतल्या बाजूने फोल्ड झाली असेल तर आपल्याला ती व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि ह्या कळ्यांना एकत्र घेऊन यायच्या आहेत. अगदी हलक्या हाताने आपल्याला ह्या कळ्यांना जवळ आणायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने ह्या कळ्या मी जवळ घेऊन आली आहे आणि आपला हा मोदकाचा जो तोंड आहे ना बंद केला आहे. आता ह्या कळ्या सुबक दिसण्यासाठी ही दुसरी ट्रिक आहे. चमच्याच्या साहाय्याने देखील तुम्ही ह्या कळ्या पाडू शकता. जिथे आपण कळ्या पाडलेल्या आहेत ना तिथेच मी बघा असे चमच्याच्या साहाय्याने ना हलका असा दाब देत आहे आणि कळ्यांना ना व्यवस्थित असा आकार देत आहे. बघा, ह्या कळ्या किती सुंदर दिसत आहेत. ह्या ना आपण चमच्याच्या साहाय्याने करत आहोत. मगाशी आपण चिमटीच्या साहाय्याने ह्या कळ्या ओपन करून घेतल्या होत्या. हा मोदक देखील किती सुंदर दिसत आहे. बघा, दोन्ही मोदक वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. अशाच पद्धतीने मी हे सर्व मोदक बनवून घेणार आहे. इथे एका बाजूला ना एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये ना माझ्या इथे 5 मोठ्या आकाराचे मोदक तयार झालेले आहेत. हे आपण 21 कळ्यांचे मोदक बनवलेले आहे. 21 कळ्यांचे मोदक दिसायला बघा खूप सुंदर दिसत आहेत. आता मोदक कसे वाफवायचे? मोदक वाफवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. इथे चाळण घेतली आहे. तुम्ही या चाळणीला ना मोदक खाली चिटकू नये यासाठी चाळणीवर तुम्ही एखादा सुती ओला कापड ठेवू शकता किंवा या चाळणीला तुम्ही तेल लावू शकता. इथे मी ही हळदीची पानं घेणार आहेत. हळदीच्या पानांमुळे आपल्या मोदकांना ना खूप सुंदर असा सुगंध येतो. पानं स्वच्छ धुवून या चाळणीमध्ये ठेवली आहे. आता आपल्याला मोदक यावर ठेवायचे आहे. त्याआधी बघा एका वाटीमध्ये मी पाणी घेतले आहे आणि या पाण्यामध्ये ना प्रत्येक मोदक व्यवस्थित बुडवून घेणार आहे. म्हणजे यावरचं जे पीठ आहे ना ते निघून जातं आणि आपले हे मोदक आहे ना छान सॉफ्ट राहतात. मोदकांना पाण्यामध्ये बुडवताना अगदी हलक्या हाताने आपल्याला पकडायचं आहे, म्हणजे या कळ्यांना दाबल्या जाणार नाहीत. एक एक करत हे सर्व मोदक मी पाण्यामध्ये बुडवून या चाळणीमध्ये ठेवणार आहे. इथे आपले हे 21 कळ्यांचे मोदक बघा किती अप्रतिम दिसत आहेत. आता हे मोदक ना आपल्याला वाफवायसाठी ठेवायचे आहेत. पाणी ना सुरुवातीलाच आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे, त्यावर चाळण ठेवायची आहे. आता यावर ना मी झाकण ठेवत आहे आणि 10 ते 12 मिनिटांसाठी आपल्याला हे मोदक ना वाफवून घ्यायचे आहे. 12 मिनिटं झाली आहेत. ह्या केशरयुक्त मोदकांचा ना खूप मस्त असा सुवास दरवळू लागला आहे. इथे आपले हे मोदक ना छान वाफले गेले आहेत. गॅसची फ्लेम बंद केली आहे. आता ही ना मोदक वाफवल्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. मोदक वाफवल्यानंतर लगेचच आपल्याला ही चाळण किंवा स्टीमरमधून ना मोदक बाहेर काढायचे आहेत. मोदक आपल्याला तसेच चाळणीमध्ये किंवा स्टीमरमध्ये ठेवायचे नाहीत.
मोदक असे स्टीमरमध्ये ठेवले किंवा जास्त वाफवले ना तर मोदक फाटतात. वाफून घेतलेले मोदक थंड झालेले आहेत. बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपले हे मोदक तयार झालेले आहेत. तयार झालेले तुम्ही हे मोदक बघू शकता, अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत आहेत. उकड जर तुमची अगदी लोण्यासारखी तयार झाली असेल ना तर तुम्हाला देखील हे असेच मोदक बनवता येतील. आता आपलं आतलं सारण तुम्ही बघू शकता, इतकं सारण भरून देखील आपले हे मोदक ना छान असे सॉफ्ट तयार झालेले आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी लोण्यासारखी उकड काढून कापसासारखे मऊ लुसलुशीत मोदक कसे बनवायचे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्हाला माझी आजची ही 21 कळ्यांच्या मोदकाची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.